नमस्कार मित्रांनो, ए के परफेक्शन अकॅडमी मध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, सेविका विशेष आपण जी संपूर्ण मराठी व्याकरणची सिरीज सुरू केली होती त्याचा भाग वीस आहे, ज्यामध्ये आपण नामाचा वचन विचार हे अभ्यासणार आहोत. मित्रांनो, टॉपिक इझी लेवलचा आहे, परंतु सराव करणे महत्वपूर्ण आहे, म्हणून आपण हा जो काही टॉपिक आहे हा सुद्धा एकदम व्यवस्थितरित्या क्लिअर करणार आहे. कुठल्याच प्रकारचा टाइमपास न करता आजचं लेक्चर स्टार्ट करणार आहे. त्या अगोदर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करण्याचा प्रयत्न जरूर करा. बघा आता वचनाचे प्रकार. बघा, नाम सर्वांना माहिती आहे, ओके. नामाचे प्रकार सुद्धा अभ्यासलेले आपण, कशा प्रकारे असतात, ओके. तर बघा आता आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे. समजा एखादी व्यक्ती असेल तर मित्रांनो ते नाव जे असते ते एकवचनी असते. तर मित्रांनो जर समूह असेल तर ते काय असते तर अनेक वचन असते. ह्या गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजे. म्हणून बघा यावरून काय पडलेले तर वचनाचे प्रकार पडलेले आहेत. ओके, मराठीमध्ये वचनाचे प्रमुख किती प्रकार पडतात तर फक्त दोन पडतात. ओके, काल मित्रांनो आपण लिंगाचे जे काही प्रकार आहेत ते अभ्यासले. एकूण लिंगाचे प्रकार किती पडतात सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये एकदा सांगा आणि थम्सअप करा. ओके, ऑडिओ आणि व्हिडिओ जर क्लिअर असेल तर सर्वांनी एकदा थम्सअप करा, लाईक करा. बघा आता मराठीमध्ये वचनाचे किती प्रकार पडतात तर दोन मुख्य प्रकार पडतात आणि लिंगाचे किती पडतात तर याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. बघा सर्वच गोष्टी मित्रांनो आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे, कारण की परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचा प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. असं नाही का इझी लेवलचा आहे तर विचारणार नाही, प्रत्येक गोष्टी विचारतील. सर्वांना गुड मॉर्निंग. ओके, का आज दहा वाजता थोडंसं काम होतं त्याच्यामुळे लेक्चर अकरा वाजता शेड्यूल केलं, त्याबद्दल मनापासून सॉरी. आणि यानंतर बघा आपण जे काही बघा वन क्लिक मध्ये जे क्लिअर होतात म्हणजे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये जे लेक्चर क्लिअर होतात हे लेक्चर झाल्यानंतर ते बघूया. पिल्लू दर्शक शब्द झाले, घरदर्शक शब्द झाले आणि दोन्ही दर्शक शब्द झाले. काय नाही, पन्नास पन्नास असतात आणि तेच तेच रिपीट होत असतात. ओके, ठीक आहे, कन्फर्म एकदम. तर बघा आता आपण अभ्यासणार आहोत एकवचन. एकवचन म्हणजे काय तर बघा नामावरून एकाचा बोध झाल्यास, समजा मी तुम्हाला शिक शिकवत आहे म्हणजे एकटाच आहे, मग मी कोण आहे तर एकवचनी आहे, लक्षात ठेवा. नामावरून एकाचाच बोध झाल्यास त्याचा एकवचन असे म्हणतात. बघा मी काय झालं एकवचनी, आम्ही म्हणजे बघा सर आम्ही तुम्हाला शिकवतो म्हणजे काय तर अनेक वचनाचा बोध होतो. मी जर म्हटलं तर एकवचन, लक्षात ठेवा. तर लक्ष बघा नामाचे जे मूळ रूप असते तेच त्याचं काय असते तर एकवचन असते, जसं की चिमणी, झाड, मुलगा. ओके, आता यानंतर बघा अनेक वचन.
अनेक वचन म्हणजे काय, तर वस्तू एक आहे की अनेक आहेत हे नामाच्या रूपावरून करते, त्याला त्या नामाचे अनेक वचन किंवा बहुवचन सुद्धा म्हणतात. मित्रांनो जवळपास या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण शंभर नाम एकवचन बघा शंभर एकवचन आणि अनेक वचन अभ्यासणार आहोत, जे की परीक्षेमध्ये नेहमी रिपीटेड असतात. ओके, जास्त नाही बघा, जास्त नाही घेणार, शंभरच घेणार आहे जे की परीक्षेमध्ये येतात. फापट पसारा घेण्यापेक्षा जे परीक्षेत येते तेच घेतो. ओके, आता बघा उदाहरणार्थ अनेक वचनामध्ये येते आरसे, घोडे आणि झाडे इत्यादी. आता यानंतर बघा अगदी बरोबर तीन लिंगाचे प्रकार किती पडतात तर तीन पडतात आणि सागर सरांनी अगदी अचूक असं उत्तर दिलेलं आहे. बघा आता मराठीमध्ये वचन बदलताना काही नियम दिले आहेत, ते जाणून घेणे महत्वाचे आहेत. काही अपवाद सुद्धा आहेत मित्रांनो, त्यामुळे नियम आहे तसा लागूच झाला पाहिजे असं नाही. ओके, हे जे काही नियम आहेत हे दिलेले आहेत, परंतु हे लागू होतीलच याची काही गॅरंटी आहे का नाही. तर मित्रांनो लक्षात घ्या, काही नियम कसे आहेत तर लक्षात ठेवा. धातुवाचक नामाचे अनेक वचन होते का तर होत नाही. लक्षात ठेवा, जे धातुवाचक नाम असते त्याचं अनेक वचन होत नसते. उदाहरणार्थ बघा सोने, सोने एक वचने सुद्धा सोनेच आहे आणि अनेक वचनात सुद्धा सोनेच आहे, म्हणजे याचं अनेक वचन होईल का नाही. चांदी, पितळ, शिसे, रुपे. ओके, जेवढे काही धातुवाचक नाम आहेत मित्रांनो ह्यांचं अनेक वचन होत नाही, लक्षात ठेवायचं आहे. आता नंतर बघा नातेवाईकांचे देखील अनेक वचन होत नाही. नातेवाईक बघा काका, मला दहा काका आहेत, मला दहा काकी आहेत असं म्हणतो का आपण? मला दहा मामे आहेत असं म्हणतो का नाही? आपण म्हणतो मला मामा आहेत, ओके, मला काका आहेत, यांचं मित्रांनो अनेक वचन होत नाही. तसे बघा सामान्य नामाचे आणि समूहदर्शक नामाचे अनेक वचन होते, लक्षात ठेवा. उदाहरणार्थ मुलगाचं मुलगे होते. बघा आता सामान्य नामाचे आणि समूहदर्शक नामाचे अनेक वचन होते. ओके, उदाहरणार्थ मुलगा नदी, मुलगा मुलगे, नदी नद्या, थवा थवे. त्यानंतर बघा समिती समित्या. ओके, थवाचं थवे होईल. आता यानंतर बघा पदार्थवाचक, भाववाचक आणि विशेष नाम. ओके, विशेष नाम यांचे अनेक वचन होत नाही. उदाहरणार्थ कसं पदार्थवाचक नाम घ्या, तेल, तूप, गहू. आता गहूचं गवे म्हणसाल का, तूपचं तुपे किंवा तुप्या म्हणसाल का नाही, म्हणजे यांचं होणार आहे का पदार्थवाचक नामचं? नाही. भाववाचक नाम घ्या, बघा सौंदर्य, गरिबी यांचं होईल का नाही. विशेष नाम बघा हिमालय, हिमालये असं म्हणाल का नाही. गंगा, गंग्या म्हणाल का नाही. तर मित्रांनो विशेष नाम आणि भाववाचक नाम आणि पदार्थवाचक नाम तसेच धातुवाचक नाम यांचं अनेक वचन होते का तर होत नाही, लक्षात ठेवायचं आहे. आता बघा विशेष नाम आणि भाववाचक नाम जर सामान्य नामाप्रमाणे काम करत असेल तर अनेक वचन होऊ शकते. बघा जर विशेष नाम किंवा भाववाचक नाम हे जर सामान्य नामाप्रमाणे काम करते करत असेल तर मित्रांनो त्या कंडिशन मध्ये ते जे आहे ते अनेक वचन होऊ शकते, लक्षात ठेवायचं आहे. तसेच एखादी व्यक्ती वयाने, अनुभवाने, ज्ञानाने आपल्यापेक्षा थोर असेल तर आपण त्यांना अनेक वचनाने संबोधतो, जसे की ताई साहेब.
उद्या माहेरी जातील, बघा ताई साहेब उद्या माहेरी जातील. राष्ट्रपती राज्यात दौऱ्यानिमित्त आले होते, आले आहेत. लक्षात ठेवा राष्ट्रपती एकच आहे, परंतु आहेत काय लावलं आपण, अनेक वचनी शब्द लावले ना. आता यानंतर बघा काही जे काही स्वरानुसार जे नियम तयार होतात, कोणत्या स्वरापासून कोणतं तयार होते तर ते बघूया आता. बघा आता अपुल्लिंगी नामाचे अनेक वचन कसे होते. पुल्लिंगी नाम लक्षात ठेवा, ज्यावेळेस आ आकारांत असतो ना त्यावेळेस पुल्लिंग नामाचे अनेक वचन अनेक वचन एक आरांत मध्ये होत असते. कसं बघा आता मुलगा, मुलगाचं अनेक वचन काय मुलगे, आंबाचं आंबे, रस्ताचं रस्ते, घोडाचं घोडे, कोंबडाचं कोंबडे आणि बगळाचं बगडे. असंच लक्षात ठेवायचं आहे. ससाचं ससे, कुत्राचं कुत्रे. ओके, मराठी ग्रामर जास्तीत जास्त तीन दिवस थांबा. बघा मला मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्हाला फक्त ग्रामसेवक आरोग्यसेवक आरोग्य सेविकेसाठीच ग्राम ग्रामर हवं आहे की सर्व टोटल? जर तुम्ही म्हणत असाल फक्त ग्रामसेवक ग्रा, आरोग्यसेवक आरोग्य सेविकेसाठी तर बघा जास्तीत जास्त दोन दिवस लागतील. दोन दिवसात मराठी ग्रामर एकदम आपलं फिनिश होऊन जाईल. ओके, आणि रात्रीच्या वेळेस एक तास बघा आता रात्रीच्या वेळेस काय करणार आहे मी, एक तास मराठी व्याकरणावरती एक महिना तुमची रिव्हिजन करून घेणार आहे. ओके, सर्व पाहिजे का? मग सर्व जर पाहिजे असेल तर बघा तुम्हाला आणखी थांबावं लागेल. समजा आजचा वार आहे गुरुवार, शुक्रवार, शनिवार, बघा या रविवारपर्यंत होऊन जाईल. मग मग मी काय करतो माहितीये का, फक्त ग्रामसेवक आरोग्यसेवकसाठी म्हणत असाल तर मग मी जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढंच घेतो, बाकीच्या गोष्टी घेत नाही. बघा आता तुम्हाला अलंकार शिकवावे लागतील मला. त्यानंतर बघा आपलं राहिलेलं काय विभक्ती, विभक्ती तर याला येते, विभक्ती तर शिकवणारच आहे मी, कारण की बघा कुठंतरी म्हाडा म्हाडाची एक्झाम झाली तर यांचा आणि त्याचा सिलेबस थोडासा कॉमन आहे. ओके, म्हणून ते घ्या घ्यायचंच आहे मला, अलंकार वगैरे घेत नाही मग सध्या. पोलीस भरतीसाठी सर पाहिजे, पोलीस भरतीसाठी सुद्धा मग सर्वच कव्हर करून घेतो. सर्व जर तयार असतील तर सर्वच घेतो. ओके, जे ऑफलाईन स्वरूपामध्ये व्हिडिओ बघतात त्यांनी सुद्धा कमेंट करायचंय, सर्व घ्यायचं का फक्त ग्रामसेवक आरोग्यसेवक ओरिएंटेडच घ्यायचं. ओके, आता यानंतर बघा नियम दोन, आकारांत शिवाय इतर सर्व पुल्लिंगी नामाचे रूपे दोन्ही वचनासारखीच असतात. बघा आकारांत देव देव, लाडू लाडू, कवी कवी, उंदीर उंदीर, न्हावी न्हावी, तेली तेली. यांचं मित्रांनो बघा जे आहे हे दोन्ही वचनामध्ये सारखेच असतात, लक्षात ठेवा. हो, तांत्रिक प्रश्न सुद्धा घ्यायचे. तांत्रिक प्रश्न बघा दोन महिन्यामध्ये कव्हर, एकाच महिन्यामध्ये कव्हर होते तांत्रिक घटक. ओके, म्हणून मी थोडंसं मागे ठेवतो त्याला. तर इंग्लिश पण चालू करा, बघतो. बघा अगोदर मला मराठीवर चांगली प्रकारे तुमची प्रॅक्टिस करून घ्यायची. तुम्हाला मी वचन दिलेलं आहे ना की तुम्हाला पंधरा पैकी पंधरा क्वेश्चन सॉल्व्ह होतील आणि तीस पैकी तीस गुण मिळतील, तर तशा लेवलची मला तुमची प्रॅक्टिस करून घ्या.
करून घेऊ द्या. सर्वांनी रात्री सुद्धा आता जॉईन व्हायचं आहे. ओके, बघा एक दोन दिवसामध्ये मी रात्रीसाठी काय करणार आहे, एमसीक्यू वर प्रॅक्टिस करणार आहे, एमसीक्यू वरती. आणि सर्वांचे सर्व पीवायक्यू नसतील, प्रिव्हियस इयर नाही, this year. बघा आता काय असेल माहितीये का, this year question वरती प्रॅक्टिस करणार आहे. या वर्षामध्ये दोन हजार चोवीस मध्ये जेवढ्या काही एक्झामिनेशन झाल्या त्या सर्वांवरती प्रॅक्टिस करणार आहे. ओके, दोन हजार चोवीस. यानंतर बघा स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन. अकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन केव्हा आकारांत तर केव्हा इकारांत होते. कसं तर बघा वेळ पासून वेळा, चूल पासून चुली, गाय पासून गाई, त्यानंतर बघा चूक पासून चुका, वीट पासून विटा, वात पासून वाती, केळ पासून केळी, सून पासून सुना. ओके, आता यानंतर बघा नियम दोन, आकारांत स्त्रीलिंगी तत्सम नामांचे अनेक वचन एक वचनासारखेच असते. उदाहरणार्थ काय, भाषा भाषा, दिशा दिशा, सभा सभा, विद्या विद्या. ओके, लक्षात ठेवा. नियम तीन, इकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन आकारांत होते. उदाहरणार्थ नदीचं नद्या होईल, स्त्रीचं स्त्रिया होईल, काठीचं काठ्या, टोपीचं टोप्या, पातीचं पाट्या. ओके, यानंतर बघा पाटीचं काय होईल तर पाट्या, वहीचं वह्या, बीचं बिया, गाडीचं गाड्या, भाकरीचं भाकऱ्या, वाटीचं वाट्या. ओके, बघा सर्वच सांगतो मी, टायमिंग काय राहणार आहे सर्व गोष्टी. फक्त एक काम करा, या लेक्चरवरती फोकस करा, नंतर व्हिडिओच्या शेवटून सर्व सांगतो. ओके, आता नंतर बघा नियम चार, उकारांत स्त्रीलिंगी अनेक वचन वाकारांत होते. उदाहरणार्थ काय, ऊ पासून उवा, जाऊ पासून जावा, पिसू पासून पिसवा, सासू पासून सासवा, जळू पासून जळवा. अपवाद वस्तू, बघा अपवाद बघा ऊ, ऊ म्हणजे वस्तू, वस्तूमध्ये सुद्धा ऊ आहे, याचं अनेक वचन सुद्धा वस्तूच आहे, बाजूचं बाजूच आहे, वाळूचं वाळूच आहे. लक्षात ठेवायचं आहे, उ कारांत स्त्रीलिंगी अनेक वचन वाकारांत होत असते, त्याला अपवाद सुद्धा आहेत. कोणत्या वस्तू बघा, वस्तू, बाजू आणि वाळू या तीन गोष्टी अपवाद आहेत. तसेच बघा नियम पाच, काही नामे नेहमी अनेक वचने आढळतात, त्याचे एक वचन होत नाही. उदाहरणार्थ काय, कांजिण्या, डोहाळे, कोरा, क्लेश, हाल आणि रोमांच. मित्रांनो हा डोहाळे नावाचा जो काही शब्द आहे हा आलेला आहे या वर्षामध्ये दोन ते तीन वेळा आलेला आहे डोहाळे. मित्रांनो याचं अनेक वचन होते का नाही, हे नेहमी एकवचनीमध्येच असतात डोहाळे. ओके, कांजिण्या, कोरा, क्लेश, हाल आणि रोमांच. ओके, आता बघा शंभर जे काही मोस्ट रिपीटेड क्वेश्चन असतात ते बघूया आता. ओके, फास्ट एकदम रिडिंग करतो. याच्यामध्ये बघा तुम्हालाच वाचायचं आहे, पाठांतरच करायचं आहे, याला समजून सांगण्यासारखं काहीच नाहीये. ओके, वटवागुडचं काय होईल तर वटवागुडे, झुडूपचं झुडुपे, हातचं हात, नदीचं नद्या, पंथचं पंथ. ओके, पंथचं अनेक वचन पंथच होते. महाविद्यालयाचं महाविद्यालये, शिष्यवृत्तीचं शिष्यवृत्त्या. ओके, भिक्षुकचं काय होईल तर बघा भिक्षुकच होईल. चोपडीचं बघा चोपडीचं काय होईल चोपड्या, मिठीचं होईल मिठ्या. ओके, मिठीचं काय होईल तर मिठ्या होईल. यानंतर बघा माळ, माळचं आहे माळा, चिपडीचं आहे चिपड्या, तलवारचं आहे तलवारी, कपडाचं आहे कपडे. ओके, यानंतर बघा पताका, पताकाचं काय तर पताके. विषयचं आहे विषय, वाटचालचं आहे वाटचाली. ओके, यानंतर बघा बाहुली, बाहुलीचं काय तर बाहुल्या, खोरेचं आहे खोरी. ओके, यानंतर बघा देखावा, देखावाचं काय तर देखावे आहे. वनचं काय तर वने, इमारतचं काय तर इमारती. ओके, इमारतचं काय तर इमारती, अनेक वचन. यानंतर बघा निरोप, निरोपचं अनेक वचनामध्ये सुद्धा निरोपच राहील. दुकानचं दुकाने होतील, शिकवणचं शिकवण्या होतील आणि हरींचं काय होईल तर हरिणे, लक्षात ठेवा हरींचं काय होईल हरिणे. तसेच बघा घोंगडी, घोंगडीचं घोंगड्या, विहीरचं विहिरी. त्यानंतर बघा एक वचनामध्ये विहीरची ही ही विलांटी असते आणि बघा अनेक वचनामध्ये ही होते, लक्षात ठेवायचं आहे. यानंतर बघा उपहारगृह, उपहारगृहे, उपहारगृहाचं काय होईल अनेक वचन उपहारगृहे. तसेच बघा भाजी, भाजीचं काय तर भाज्या, शेंगाचं काय तर शेंगा, लेकरूचं काय तर लेकरे. ओके, लेकरूचं अनेक वचन काय होईल लेकरे. यानंतर बघा चरण, चरणचं काय तर चरणच होईल. ओवीचं काय तर ओव्या. ओके, ओवीचं काय तर ओव्या. यानंतर बघा उत्तर, उत्तरचं अनेक वचन उत्तरे, चूकचं अनेक वचन चुका, मुजराचं अनेक वचन मुजरे. यानंतर बघा खांदा, खांदाचं अनेक वचन काय होईल तर खांदे होईल आणि उदाहरणचं काय होईल तर उदाहरणे होईल. तसेच बघा वही, वहीचं अनेक वचन वह्या, निशाणाचं अनेक वचन निशाणे, गणितचं अनेक वचन गणिते. ओके, याला सर्वांना पाठांतरच करावं लागेल. ओके, त्याच्याशिवाय पर्याय नाही. आता बघा आठवण, आठवणचं काय तर आठवणी. ओके, सांगतो मॅम, बघा सर्वांचं क्लिअर झाल्यानंतरच टायमिंग सांगतो, थांबा एक मिनिट. आता दिवाचं काय तर दिवे, वातचं काय तर वाती, रीतचं काय तर रीती. ओके, रीतचं काय रीती. आता यानंतर बघा पक्षी, पक्षीचं अनेक वचन काय तर पक्षीच आहे, फळाचं फळे, झेंडाचं झेंडे, ग्रंथाचं ग्रंथच राहील मित्रांनो, एक ग्रंथ वाचा किंवा दहा ग्रंथ वाचा एकच. यानंतर बघा डोंगर, डोंगरचं सुद्धा डोंगरच होईल. चमत्कारचं अनेक वचन काय तर चमत्कारच आहे, आकृतीचं आकृत्या होईल. ओके, यानंतर बघा हिरा, एक हिरा आणि अनेक काय असतात हिरे असतात. एक चूल असते आणि अनेक काय असतात तर चुली असतात. मोती एक असते आणि अनेक सुद्धा मोतीच असतात. ओके, यानंतर बघा तोंड, एक तोंड आणि दोन तोंडे, लक्षात ठेवा अनेक काय असतात तर तोंडे असतात. यानंतर बघा भाकरी, भाकरीचं काय तर भाकऱ्या. ओके, भाकरीचं काय भाकऱ्या. यानंतर बघा छडी, छडीचं अनेक वचन आहे छड्या, ताटचं आहे ताटे, अलंकारचं आहे अलंकार, श्लोकचं आहे श्लोक. ओके, यानंतर बघा विचार, विचारचं अनेक वचन आहे विचार, नोकरीचं आहे नोकऱ्या, पायरीचं आहे पायऱ्या. ओके, पायरीचं अनेक वचन काय तर पायऱ्या. यानंतर बघा कार्यकर्ता, कार्यकर्ताचं अनेक वचन आहे कार्यकर्ते, अंघोळचं अनेक वचन आहे अंघोळी, पदवीचं अनेक वचन आहे पदव्या. ओके, यानंतर बघा गाय, गायचं अनेक वचन काय असेल तर गाई, हालचालचं काय तर हालचाली आहे. ओके, यानंतर बघा झाड, झाडाचं अनेक वचन काय तर झाडे आहेत. अंगाराचं काय तर अंगारे आहेत. कारखान्याचं काय तर कारखाने आहेत. कादंबरीचं काय तर कादंबरी आहेत. ओके, यानंतर बघा रेघ, रेघचं अनेक वचन आहे रेघा. कायद्याचं आहे कायदे. नाटकचं अनेक वचन आहे नाटके. फेराचं अनेक वचन आहे फेरे. ओके, यानंतर बघा अक्षर, अक्षरचं काय तर अक्षरे आहे. चरित्रचं काय तर चरित्रे आहे. फुलेचं काय तर फुलेच आहे. ओके, लक्षात ठेवा. लिपीचं काय होईल तर लिप्या. ओके, अनेक वचन लिप्या. आता यानंतर बघा महाराणी, महाराणीचं अनेक वचन आहे महाराण्या. बाटलीचं आहे बाटल्या. फौजचं आहे फौजा. सवयीचं आहे सवयी. दोर दोरीचं आहे दोऱ्या. ओके, दोरीचं दोऱ्या अनेक वचन होईल. त्यानंतर बघा आंब्याचं, आंबाचं आहे आंबे. कावळाचं आहे कावळे. ओके, यानंतर बघा वाट, वाटचं अनेक वचन आहे वाटा. काटाचं आहे काटे. कोल्हाचं अनेक वचन आहे कोल्हे. तसे बघा खुर्ची, खुर्चीचं अनेक वचन आहे खुर्च्या. खुनचं आहे खुना. ओके, खुनचं अनेक वचन खुना. तसे बघा घोडा, घोडाचं अनेक वचन काय तर घोडे आहेत. चांदणीचं आहे चांदण्या. चिमणीचं आहे चिमण्या. ओके, यानंतर बघा चिंच, चिंचचं अनेक वचन आहे चिंचा. तसे बघा जखमचं आहे जखमा आणि तारीखचं आहे तारखा. लक्षात ठेवा, अतिशय आपण इम्पॉर्टंट जे काही शंभर आहेत जे मोस्ट रिपीटेड होतात तेच घेतलेलं आहे, जास्त काही नाही मित्रांनो. बाकी तुम्ही काय ठेवायचं माहितीये का, आकारांत इकारांत होते. त्यानंतर ह्या ज्या गोष्टी आहेत, आता जाऊचं जावा म्हणजे उकारांताचं आवा आकारांतामध्ये होते, ह्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओके, कारण की परीक्षेमध्ये वन लाईनर स्वरूपामध्ये तुम्हाला हे सुद्धा विचारतात की समजा पुरुष वच बघा पुरुष एकवचनामध्ये आकारांत आहे तर अनेक वचनामध्ये काय होईल, तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे मुलगा, गामध्ये आ आहे, मुलगाचं काय होईल तर मुलगे अनेक वचन होईल, म्हणजे ए आलं, म्हणजे बघा आकारांताचं काय तर एकारांतमध्ये रूपांतरण होते. या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे, म्हणजे तुम्ही एकदम आउट ऑफ गुण स्कोअर करू शकता. बघा आता वचनाचे प्रकार आपण अभ्यासलेले आहे. वचनाचे प्रकार आहेत दोन, कोणकोणते तर एक वचन आणि अनेक वचन. ओके, ज्यावेळेस एका व्यक्तीचा बोध करायचा असतो त्याला एक वचन म्हणतात आणि ज्यावेळेस अनेक व्यक्तीचा बोध करावा लागतो त्याला अनेक वचन म्हणतात. ओके, जे टॉप हंड्रेड रिपीटेड होत असतात ते घेतलेले आहे आपण. पीडीएफ पीडीएफ टाकायचं telegram, ठीक आहे. ही जी पीडीएफ आहे हे तुमच्यासाठी आज टाकतो. ओके, तसे मी पीडीएफ टाकत नाही कारण की बघा हे तुम्हाला काय करणार आहे मी, बघा याच्यामध्ये बघा एकच मिनिट, आता याच्यामध्ये बघा तुमचे किती पानं गेले. हे पीडीएफ शिकवताना तुम्हाला बघा याच्यामध्ये वटवाघूळ वटवाघूळ जास्तीत जास्त एका पानावरती दहा घेतलेले आहे. ओके, तर बघा एकाच पानावर दोन पानावरती शंभर तुमचे ज्यावेळेस तुम्ही प्रिंट काढसाल त्यावेळेस तुमचे शंभर माहितील, एवढं मी व्यवस्थितरित्या हे सेटअप करणार आहे. म्हणून सर्वांनी बघा पीडीएफ ची घाई करू नका. तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीसाठी प्रिंटआउट मध्ये बघा जो तुम्हाला एक्स्ट्राचा खर्च येणार होता तो काय करणार आहे मी कमी करणार आहे आणि तो जो काही खर्च आहे एक्स्ट्राचा तो तुम्ही मला पेड करायचा आहे. कसं म्हणजे बघा तुम्हाला जे काही पीडीएफ आहे ते जास्त खर्चामध्ये टाकणार नाही मी, एकदम तुमचा बघा जो खर्च अतिरिक्त होत असते अशा प्रकारच्या पीडीएफ देऊन तर तो खर्च झाला बघा तेवढा कमी करून तेवढेच तुमच्याकडून पैसे घेणार आहे मी, जास्त घेणार नाही. ओके, मला सुद्धा समजते विद्यार्थ्यांच्या मागे किती टेन्शन आहे तर. ओके, परंतु बघा तुम्हाला शिकवण्यासाठी जो काही मेंटेनन्ससाठी चार्ज लागतो तो सुद्धा घेणे गरजेचे आहे. ओके, तर मित्रांनो आता काय करायचं आहे, पाच मिनिटं थांबा, पाच मिनिटांनंतर दुसरं लेक्चर सेट करतो. वेगवेगळं लेक्चर सेट करण्याचं एकच कारण आहे की ज्यावेळेस मी तुम्हाला मित्रांनो बघा टू do, एक मिनिट, टू do list देणार आहे मी. बघा आता समजा एक्झामिनेशनची दोन मिनिटं फक्त. बघा आता मी वेगवेगळं लेक्चर घेण्याचं एकच कारण आहे, वेगवेगळे लेक्चर सेट का बरं करताय माहिती आहे का, मी मी तुम्हाला टू do list देणार आहे, टू do list देणार आहे. ओके, कधीपासून माहिती आहे का मला, आता बघा ज्यावेळेस मी बँकिंगची तयारी करत होतो त्यावेळेस मी काय करायचो, टू do list तयार करायचो. म्हणजे या दिवसामध्ये हे करायचं, त्या दिवसामध्ये ते, म्हणजे बघा तीस दिवसाचा ज्या वेळेस टाइम राहील एक्झामिनेशनसाठी आपल्या, आता समजा असं माहिती पडलं की तीस दिवसानंतर आपला पेपर आहे, तर मी तुम्हाला तीस दिवस टू do list देणार आहे. त्यामध्ये तुम्हाला एका टॉपिकचं नाव देणार आहे, त्याची प्लेलिस्ट तयार करणार आहे, तेवढी प्लेलिस्ट तुम्हाला दररोज बघायची आहे, त्याच्यावरती प्रॅक्टिस करायची आहे. तसं जर तुम्ही नियोजनाने जर मित्रांनो दररोज जर काम करत राहिले तर केव्हा तुमचा सिलेबस चांगला होऊन जाईल तुम्हाला माहित सुद्धा पडणार नाही. म्हणून मी काय करतो, वेगवेगळे लेक्चर सेट करण्याचा प्रयत्न करतो. ओके, आता तुम्ही काय करा माहिती आहे का, हो बिलकुल पाठवणार आहे, काही काळजी करू नका, काही हरकत नाही. आशिष सर आपण माहिती आहे का पैशासाठी काहीच करत नाही, तुमची जर सोय नसेल तर तुम्हाला फ्रीमध्ये देऊन टाकेल. ओके, काही काळजी करू नका. याच्या अगोदर सुद्धा मी सर्वचे बघा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जवळपास तीस ते चाळीस विद्यार्थ्यांचा मी फ्रीमध्ये दिलेलं आहे. मला तर एका मॅमने पेमेंट केलं होतं आणि त्यांचं कोणतरी रिलेटिव्ह बोललं होतं, त्याच्या बोल्यामध्ये मला अडथळा वाटला होता, त्यांचे प्रॉब्लेम मला दिसून आले होते, मी लगेच त्यांना रिटर्न केले. ओके, बघा आता, ओके ठीक आहे. तर बघा मी दुसरं लेक्चर सेट करतो, सर्वांनी जॉईन करा. ओके, हे फक्त टू do list साठी करत आहे मी, वेगवेगळे लेक्चर घेण्याचे, नाहीतर एकाच लेक्चरमध्ये सर्व संपवून टाकलं असतं. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढेच, इथेच थांबूया. सर्वांचे मनापासून धन्यवाद. सर्वांनी पाच मिनिटात जॉईन करा.